अ, नौसिनभाई, तुम्ही कोकण नगर प्रभागातून निवडणूक लढताय. नगर परिषदेच्या निवडणुकीत तुम्ही पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात. कशा पद्धतीने अ, तुम्हाला उमेदवारी मिळाली आणि कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे, काय प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
नक्कीच आम्ही कोकण नगर प्रभाग क्रमांक चार ब मधून मी सर्वसाधारण म्हणून निवडणूक लढवत आहे. तसेच माझ्याबरोबर आमच्या महिला उमेदवार आमची माझी बहीण मुनव्वर सुलताना फरहान मुल्ला याही निवडणूक लढवत आहेत. आपण प्रश्न असा केलात की तुम्हाला उमेदवारी कशी मिळाली, तर उमेदवारी आमच्या कामामुळेच आम्हाला मिळाली असं आम्हाला वाटतंय. आम्ही जवळजवळ चार ते पाच वर्ष आमच्या संपर्क कार्यालय तसेच जनसंपर्काच्या माध्यमातून इकडचे स्थानिक लोकांशी सदैव संपर्क करून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यांची कामे आम्ही मार्गी लावलेली आहेत आणि कुठलाही भेदभाव न करता आणि एकदम संघटितपणे आम्ही कामं केलेले आहेत. आणि असं कुठलं काम नाही की जे आम्ही नाही केलं इकडे जनतेचं. आणि जनतेनेच ठरवलेलं आहे, जनतेनेच आम्हाला सांगितलं आहे की आता आता इकडचे बदलाव पाहिजे इकडच्या जनतेला, तर तुम्ही यावेळी निवडणूक लढवा. आणि आम्ही तसा जनतेच्या आग्रहाखातीरच आम्ही हा इकडचा निर्णय घेतलेला आहे निवडणूक लढवण्याचा.
बरोबर. तुमच्या दोन्ही अ, जागा विजयी होतील काय, काय वाटतं तुम्हाला?
नक्की निश्चित आणि बहुमताने विजयी होतील आमच्या दोन्ही जागा, कारण कामानेच आमचं नाव आहे, त्याच्यामुळे नक्कीच.
बरोबर.
आणि जर आम्हाला जनतेने ते संधी दिली, कारण जनता पण जाणून आहे की जर नगरसेवक नसताना, लोकप्रतिनिधी नसताना इकडे आम्ही जर कामं केलेली आहेत, तर जेव्हा आम्ही इकडे निवडून जाऊ नगरपालिकामध्ये तर नक्कीच आम्ही योग्य प्रकारे जनतेला न्याय देऊ कामाच्या बाबतीत.
आता सगळ्यात तुमच्या प्रभागामध्ये काय समस्या आहेत? रस्ते असतील, नगरपालिकेच्या माध्यमातून जी कामं व्हायला हवी होती ती झाली होती का? काय वाटतं तुम्हाला, लोक काय म्हणतायत?
लोकांचे लोक म्हणजे अक्षरशः चिडलेले आहेत की कधी इकडे आम्ही निवडणूक निवडणुकीच्या माध्यमातून इथे बदल करून बदल घडवतो आणि आम्हाला संधी देतो, असं लोक लोकच स्वतः वाट पाहतात. खास करून रस्ते रस्ते तर म्हणजे आता काय म्हणायचं, तर जे रत्नागिरी शहरामध्ये जे हाल आहेत तेच कोकण नगरमध्ये याच्यापेक्षा भयानक हाल आहेत.
बरोबर. पाण्याचे काही काही प्रश्न आहेत का?
पाण्याचे प्रश्न म्हणजे पाण्याचा तर मी म्हणेन खूप मोठा प्रश्न आहे. मी वेळोवेळी ते प्रश्न सोडवण्याचे पण प्रयत्न केलेले आहेत. पाण्याची जी नवीन योजनेअंतर्गत जी लाईन झालेली आहे पाण्याची, ती लाईन मी म्हणेन एकदम बोगस लाईन आहे.
बरोबर.
जागेवर जवळ आत्तापर्यंत कीर्तीनगरपासून ते क्रांतीनगर हे जवळजवळ एक माझ्यामते तीन चारशे मीटरचा भाग आहे. पण ज्या तीन ते चारशे मीटरमध्ये जेव्हापासून पाण्याची पाणी नवीन योजना झालेली आहे, पाणी लाईन टाकलेली आहे, ती आजपर्यंत सत्तर एक वेळा लिकेज झालं असेल आणि पाणी वाहून गेलेलं असेल आणि ते एक लिकेज व्हायला जवळजवळ नगरपालिकेचे मी भरोशाने सांगू शकतो एक सात ते दहा हजार रुपये खर्च होतात एक लिकेज काढण्यासाठी. तो खोदणे, जेसीबी लावणे, परत तो पाईप आणून वेल्डिंग करून तो परत बसवणे आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता समज समजा मला मध्ये गुणिले दहा गुणिले सत्तर सात ते आठ लाख रुपये फक्त ह्या एवढ्या तीनशे मीटरच्या लाईनमध्येच खर्च झालेले असतील, हे मी कमी सांगतोय.
बरोबर.
मग हा आमचा जनतेचा पैसा, आमचा स्थानिकांचा पैसा आहे हे, त्याच्यामुळे एक परत आम्ही त्याच्यामुळे नवीन आल्यानंतर आम्ही हा पूर्ण भागामध्ये ही जी लाईन इकडे स- परस्पर सारखी सारखी जी लिकेज होते तो आम्ही नवीन त्याचा आम्ही ते सुविचार करून ठेवलेला आहे आणि हा समस्या आम्ही पूर्णपणे कायमस्वरूपी मार्गी लावणार आहोत.
बरोबर. बरोबर. तुम तुम्ही तुमचा न- नवीन एजेंडा काय घेऊन जाताय? तुम्ही तुमचा जाहीरनामा कशा पद्धतीने तुम्ही लोकांपुढे काय तुमचे प्रस्ताव घेऊन जाताय?
लोकांपर्यंत प्रस्ताव असे आहेत की हा एवढ जवळजवळ हा जो वार्ड आहे हा विकसनशील आहे, हा विकसित वार्ड नाही आहे, हा आम्हाला विकसित करायचा आहे आणि आमचे काही त्याबद्दल विजन आहेत.
बरोबर.
नक्कीच ज्या मूलभूत गरजा आहेत त्या लोकांसाठी पूर्ण करता येत नाही आहेत, आत्तापर्यंत झाले नाहीत, त्या आम्ही पूर्ण करणार.
बरोबर. बरोबर.
रस्ते, पाणी, गटार, वीज ह्याचे प नेहमीच्या कंप्लेंट आहेत स्थानिकांच्या, त्या आम्ही ह्या याचं सुरळीत नियोजन करणार आल्यानंतर.
बरोबर.
आणि इतर पण काही आहेत जे आम्ही ते ते आता आम्ही सांगत नाही आहोत, जनहिताचे आहेत त्या.
बरोबर. बरोबर. या माध्यमातून लोकांना तुम्ही काय काय अपील कराल, काय आवाहन कराल?
अहवाल आम्ही असंच करणार आहे. जनता आम्हाला साथ देते, आम्ही प्रचाराच्या माध्यमातून आणि सगळीकडून आम्ही जिथे जिथे जातोय दारोदारी जेव्हा प्रचार करण्याच्या वेळेस तेव्हा आम्हाला म्हणतात, आम्हाला बघूनच म्हणतात की तुम्ही तुम्हाला यायची गरज पण नाही, आम्ही ठरवलेलं आहे.
बरोबर. मॅडम, तुम्ही सुद्धा नौसिन काझी यांच्यासोबत अ, अ, निवडणुकीला उभे आहात, निवडणुकीच्या रिंगणात आहात. तुमचा काय प्रस्ताव आहे? तुम्ही कशा पद्धतीने निवडणूक लढताय?
नमस्कार, माझं नाव मुनव्वर सुलताना फरहान मुल्ला. मी प्रभाग क्रमांक चार चार अ मधून लढत आहे. ॲक्च्युली आम्ही चार वर्षापासून हे चालू काम केलेलं आहे. आमचं ऑफिस चालू आहे. तिथे जे काही लोकांना समस्या आहेत, apart to education, health care, everything, तो आम्ही तिथे जात आहोत आणि त्यांचे सर्व जे आहे ते पूर्ण करत आहोत. आणि पुढे पण जे सरकारमान्य योजना येतील ते मी लोकांपर्यंत पोचवीन.
बरोबर.
आणि जर अपरात्री वगैरे काही असो लोकांसाठी तर मी अजूनपर्यंत महिलांसाठी विशेष करता तर मी अजूनपर्यंत जात आहे.
महिलांसाठी विशेष करून.
तसं मी पुढेही काम माझं चालू ठेवीन.
मी फक्त मला काही लोकांनी सुचवलं की तू एवढं सोशल वर्क करतेस, मग तू इथे उतर, पावरमध्ये ये आणि निवडणूक लढ.
बरोबर.
त्यामुळे मी पण असा विचार केलं की चालेल, मी लढते आणि मी लोकांसाठी मी काही म्हणजे भरपूर करायचं विचार केला आहे, तर मी ते करीन पावरमध्ये आल्यावर आणि ते लोकांना समजणार.
तुमचं काय अ, या निवडणुकीच्या अनुषंगाने तुमचं लोकांना काय आव्हान असेल, मतदारांना काय आव्हान असेल?
मला मला मतदानात हे अहवाल असेल की ज्यांचे जे पण कामं आहेत, सोशल ॲक्टिव्हिटीज आहे, प्रोग्राम्स आहे, सोशल स्कीम्स आहेत, फिनान्शियली प्रॉब्लेम्स आहेत, जे पण आहेत आणि इथे जे गटर्सचे, चेंबर्सचे प्रॉब्लेम, इलेक्ट्रिसिटी वगैरे जे पण आहे माझ्या हाताने होईल ते मी सर्व त्यांच्यासाठी करेन.
ओके, धन्यवाद.
Thank you.